हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. इकडं मी देवाला दिवा लावून घेतला आहे आणि धूपही लावला आहे देवाला. रात्रीची माझी देवपूजा करून झाली. इकडं तुळशीलाही दिवा लावला आणि धूप लावला. आणि मी इथं करायला लागले स्वयंपाक. तर आज भाजीला काही नाही आहे, त्याच्यामुळं कांद्याची चटणी करणार आहे मी, डाळ कांदा. इकडं 10-12 कांदे चिरून घेतलेत मी आणि हरभऱ्याची डाळ अर्धी वाटी थोड्याशा कोमट पाण्यात भिजायला घातली. कोमट पाण्यात भिजायला घातल्यामुळे लगेच भिजते. जर तुमच्याकडे भाजीला काही नसेल तर डाळ कांदा नक्की करून बघा. तर गॅसवर एक कढई ठेवली, त्यामध्ये एक छोटी पळी तेल टाकलं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी टाकू. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये जिरे टाकू. त्यानंतर आपण बारीक कट केलेला कांदा टाकू आणि कांदा आपल्याला छान लालसर रंगावर भाजून घ्यायचा आहे. 5 ते 10 मिनटं लागतात कांदा भाजायला. उद्या आहे आमच्याकडचा आठवडे बाजार, रविवार. तर आज भाजीला काहीच नव्हतं म्हणून डाळ कांदा करावं म्हटलं. आणि सकाळची भाजी पण शिल्लक आहे, पातळ भाजी. दोन्ही टाईम दोन दोन भाज्या कराव्या लागतात, त्यामुळे खूप पंचायत होते. काय करावं ते लवकर सुचत नाही. आज एक भाजी शिल्लक होती, त्याच्यामुळे म्हटलं सुकीच भाजी करावी. दुपारची पातळ भाजी शिल्लक आहे. तर इथे मी कांदा भाजून घेते. जरा उशीर लागतो कांदा भाजायला. तोपर्यंत डाळीतलं पाणी काढून घेतलं आणि ते कांद्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे आपला कांदा पटकन भाजला जातो. तर बनवते मी कांद्याची चटणी. आणि इकडे दादू सारखाच येत होता पाठीमागून, मम्मी झालं का नाही, झालं का नाही, मला भूक लागली म्हणून. आणि मी त्याला सांगते 5 मिनटं थांब, भाजी तयार होती आणि भाकरी केली की तुला लगेच जेवायला वाढते म्हणून. आता इथं आपला कांदा भाजून झाला आहे लालसर रंगावर. इथं थोडासा खोबऱ्याचा कूट टाकते मी. आलं, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर एकत्र बारीक करून ठेवते मी आठवड्याभराचं. सकाळच्या घाई गडबड पटकन भाजी तयार होते. तर इथे मी पावडर मसाले टाकते. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा घरकुल मसाला आणि अर्धा चमचा गरम मसाला आणि 1 चमचा काळा तिखट टाकले. तर याला 2 मिनटं परतून घेऊ आणि भिजवलेली हरभऱ्याची डाळ टाकून घेऊ.
डाळही 2 मिनटं आपल्याला परतून घ्यायची आणि चवीपुरतं मीठ टाकायचे आणि अगदी थोडंसं 1-2 चमचे पाणी ओतायचं आणि झाकून ठेवायचं 5 मिनटं. तर 5 मिनटानंतर बघा आपली भाजी तयार झाली. तुम्ही कशाबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर खाऊ शकता, खूप छान लागते. आणि आता इथे करते मी भाकरी. भाकरी करायच्या अगोदर माझी मैत्रीण आणि तिच्या सासूबाई आल्या होत्या, तर ते काही शूट करणं शक्य झालं नाही. सगळ्यांनाच कॅमेरासमोर यायला आवडत नाही आणि असं कोणी आल्यावर लक्षातही राहत नाही की शूट करावं, कॅमेरा चालू करावा असं. त्यांनी काही घर बघितलं नव्हतं, त्याच्यामुळे आल्या होत्या त्या हळदी कुंकू आलत्या इथं शेजारी. तर मी इथं भाकरी पटपटपट करून घेते, कारण दादूला खूप भूक लागली. खेळायला गेला होता तो, 3 वाजता गेला आणि 6 वाजताच परत आलाय. दूध पण पिला नव्हता तो, त्याच्यामुळे त्याला भूक लागली जास्त. तर मी इथं भाकरी करून घेते पटापट. आणि इथं दादू परत आलाय, झालं का नाही विचारायला, आणि तो मला विचारत होता भाजी काय केली. आणि उघडून बघितलं त्याने, तर म्हणत होता कशाला असली भाजी केली, मला नाही आवडत, मी नाही खाणार. तर झाल्यात माझ्या भाकरी करून आणि भांडे पडले होते ते भांडे बाहेर नेऊन ठेवले. आता वाजलेत रात्रीचे 8:30 आणि आम्ही बसलो जेवायला. तर इथं शेवग्याची आमटी, भात, भाकरी केल्यात आणि आपण तयार केलेला डाळ कांदा. या सर्वांनी जेवायला. आमचं जेवण झालं, सगळा पसारा आवरला आणि मी आता भांडे घासायला लागले. भांडे घासून घेते सगळे. खूप भांडे पडलेत आज, दुपारपासूनचे भांडे तसेच आहेत. पटापट भांडे घासून घेते.
माझे भांडे घासून झाले आणि आता कट्टा आवरून घेते मी. संध्याकाळी अशी स्वच्छता केली म्हणजे सकाळी कामं पटापटा आवरतात आणि मला पण आवडत नाही ते सगळं तसंच ठेवून झोपायला, त्यामुळे संध्याकाळीच मी स्वच्छ करून ठेवते. सगळा राडा पसारा जर तसाच ठेवला तर सकाळी खूप गडबड होते. सकाळी नळाला पाणी येतं, मुलाचा डबा करायचा असतो, त्याच्यामुळं सगळं लवकर आवरावं लागतं. जर रात्री स्वच्छता करून नाही ठेवली तर सकाळी खूप गडबड होते, मग काय करावं ते सुचत नाही. त्यामुळं मी असं संध्याकाळी सगळं आवरून ठेवते. किचन ओटा आवरून झाला आणि आता झाडू मारला आणि फरशी पुसून घेते मी. जेवताना खरकटं वगैरे सांडतं.